वीर भगतसिंग विद्यार्थी परिषद आणि शारीरिक शिक्षण संघटनातर्फे चांदूर बाजारमध्ये भव्य अशा जिल्हास्तरीय ग्रीन रन मॅरेथॉन स्पर्धेचे टोम्पे महाविद्यालय ते खरवाडी असे 10 किलोमीटरचे आयोजन करण्यात आले होते. ही स्पर्धा घेण्याचे उद्दिष्ट चांदूर बाजार ते खरवाडी रोडवरील वृक्षतोडीमुळे झालेल्या नुकसानाचा निषेध म्हणून तालुक्यातील शारीरिक संघटना आणि वीर भगतसिंग विद्यार्थीतर्फे वृक्षांना भावपूर्ण श्रद्धांजली देऊन ग्रीन मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये 150 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला होता. यामध्ये प्रथम क्रमांक प्राक्षिक कैलास थेटे राहणार अमरावती, द्वितीय क्रमांक ऋषभ राजेश तिवसकर राहणार वरुड, तृतीय क्रमांक संविधान दीपक हिवराडे राहणार अकोला, चतुर्थ क्रमांक राकेश बेटे राहणार धारणी यांनी पटकावला. या कार्यक्रमाला उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष भास्करराव टोम्पे, सचिव टोम्पे कॉलेज, उद्घाटक तहसीलदार धीरज तुल, प्रमुख पाहुणे पोलीस निरीक्षक प्रमोद राऊत, अभिनेता यल हिमालय, नगरसेवक सचिन खुडे, ज्येष्ठ पत्रकार मदत भाटे, अध्यक्ष नांदूरकर, संयोजक तुषार देशमुख, पंकज उईके, महेंद्र वहाने, प्रतीक देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. सुयोग गोरले, विदर्भ न्यूज, चांदूर बाजार.